गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरु चरणांवर विनम्र अभिवादन करून आपण दररोज चैतन्याच्या मार्गावर म्हणजेच सद्गुरूने दाखवलेल्या मार्गावर चालण्यासाठी संकल्प करतो. सद्गुरू आपल्याला जागृत करतात. कशाच्या प्रती? की नित्य काय आहे आणि अनित्य काय आहे, द्वैत काय आहे आणि अद्वैत काय आहे, शाश्वत काय आहे आणि अशाश्वत काय आहे, कशाला इम्पॉर्टन्स द्यायचं, कशाला महत्व द्यायचं, हे समजावून सांगण्याचं महान कार्य आपले सद्गुरू करतात. आता हा पंखा, पंख्यामध्ये पंखा ही जी वस्तू आहे, या वस्तूमध्ये आपण बाहेरच्या पंख्याला महत्व द्यायचं का मधल्या इलेक्ट्रिक करंटला महत्व द्यायचं? तर सामान्य माणूस, निर्बुद्धातला निर्बुद्ध माणूस सांगणार की आपण इलेक्ट्रिसिटीला महत्व दिलं पाहिजे, कारण पंखा 5,000चा असेल, 10,000चा असेल, नाही तर 10 लाखाचा असेल, तो आपल्याला हवा तेव्हाच देऊ शकतो जेव्हा त्याच्यात इलेक्ट्रिक करंट असेल. अगदी तसंच हे आपल्या शरीराचं आहे. हे शरीर कितीही सुंदर असू द्या, हे कितीही वैभवशाली असू द्या, याचा आपण तेव्हाच उपयोग करू शकतो जेव्हा याच्यात करंट म्हणजे आत्मा म्हणजे प्राण शक्ती असेल तर. आणि सद्गुरू आपल्याला या प्राण शक्तीच्या प्रती जागृत करतात आणि हेच सद्गुरूंचं जागृती अभियान आहे. जागृती अभियान आहे. देहबुद्धीतून आत्मबुद्धीकडे सद्गुरू मोठ्या कुशलतेने आपल्याला घेऊन जातात. आपण आयुष्यभर जरी चांगले कर्म करत राहिलं, आयुष्यभर जरी आपण चांगले कर्म करत राहिलं तरीही आपल्याला मुक्ती प्राप्त होणार नाही. चांगले कर्म केल्याने आपलं फक्त शरीर शुद्ध होईल आणि मन शुद्ध होईल, पण मुक्ती पाहिजे असेल, मुक्ती म्हणजे मोक्ष हवा असेल, मोक्षाच्या प्राप्तीसाठी तुम्हाला ब्रह्मज्ञानी होणं आवश्यक आहे. आणि काय आहे ब्रह्मज्ञान? हे शरीर म्हणजे मी नाही, हे मन म्हणजे सुद्धा मी नाही. शरीर आणि मनाच्या पलीकडे जे शुद्ध नित्य बुद्ध आत्मतत्व आहे तेच माझं खरं स्वरूप आहे. आणि हे नुसतं समजून उपयोग नाही, हे समजलं पाहिजे, हृदयात रुजलं पाहिजे, वाढलं पाहिजे, तर आणि तरच तो व्यक्ती ब्रह्म अनुभवी होऊ शकतो. नुसतं ब्रह्मज्ञान तर हॉटेल्सवर पण लिहिलेलं आहे, ढाब्यांवर पण लिहिलेलं आहे, त्याचा उपयोग नाही. ते ब्रह्मज्ञान रुजलं पाहिजे, वाढलं पाहिजे, प्रत्यक्ष अनुभवात आलं पाहिजे. अनुभवणं हीच साधना.
अनुभव म्हणजेच बोध. नुसतं नुसतं ज्ञान ऐकून फायदा नाही, नुसतं ज्ञानी होऊन फायदा नाही. कारण पोथी पड पड के पंडित भयान कोई, ढाई अक्षर प्रेम के पढे सो पंडित होय. श्रीकृष्णाला अर्जुनाने प्रश्न विचारला की हे भगवंता, हे परमेश्वरा, माझ्या हातून तर अनेक पाप होऊन गेलेत, मी अनेकांना मारलं, काही चांगले कर्म घडलेत, काही वाईट कर्म घडलेत, काही कर्मांच्या बद्दल माझ्या मनात सुद्धा पस्तावा किंवा फिलिंग ऑफ गिल्ट आहे. मग मी तुझं नामस्मरण करत राहिलो तर सगळ्यात शेवटी अंत समयी बाय चान्स मला जे हे माझे निगेटिव्ह कर्म आठवले आणि तू जर मला आठवला नाही तर मला मोक्ष कसा प्राप्त होणार? त्यावेळेस श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेमध्ये खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे. अरे नाही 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 नाही, माझं नाम असं आहे ना, कोणाच्याही मुखात येत नाही. माझं नाम एखाद्या व्यक्तीच्या मुखात येण्यासाठी पहिले सद्गुरूची कृपा व्हावी लागते आणि जोपर्यंत सद्गुरूची कृपा होत नाही तोपर्यंत परमेश्वराचं नाम एखाद्याच्या मुखात येऊच शकत नाही. आणि जर एखादी व्यक्ती अखंड नामस्मरण करत असेल तर हो समजायचं की सद्गुरूची कृपा त्याच्यावर झालेली आहे. मग असं नामस्मरण करत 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 ती व्यक्ती स्वतःला अखंड त्या नामस्मरणात बुडवून टाकते. पण तरी देखील अर्जुनाची शंका रास्त होती. हो मान्य, नामस्मरण केलं, अख्खं जीवन नामस्मरण केलं, पण त्याबरोबर काही निगेटिव्ह कर्म पण घडलेत. कोणाची हत्या घडली असेल, कधी कधी काळी एखाद्या वेळेस कामाच्या आहारी गेलो असेल, कधी क्रोधाच्या आहारी गेलो असेल, कधी बाय चान्स मी कोणाची तरी ईर्ष्या आणि द्वेष केला असेल. मग अशा परिस्थितीत मृत्यू समयी मला त्या गोष्टी न आठवता तू समोर दिसला पाहिजेस, हे प्रत्येक वेळेस शक्य होईलच याची काय गॅरंटी? आणि त्यावेळेस अतिशय सुंदर उदाहरण सद्गुरू भगवंत आपल्याला देतात गीतेमध्ये. आणि ते काय सांगतात, हे बघ, एक माठ आहे, माठ, आणि तो माठ पाण्यात बुडवला. आता कल्पना कर, तो पूर्ण पाण्यात बुडालेला आहे आणि त्यावेळेस जर तो फुटला तर पाणी कुठे? पाणी त्या माठाच्या आत आहे की बाहेर आहे? माठ पूर्ण पाण्यात बुडलेला असताना जर फुटला तर पाणी त्याच्या सर्व बाजूंनी आहे. अगदी तसंच जेव्हा एखादी व्यक्ती भगवंताच्या नामस्मरणात स्वतःला अखंड बुडवून टाकते, अखंड बुडवून टाकते, पुरेपूर बुडवून टाकते, तेव्हा जेव्हा हा घट म्हणजे शरीर नष्ट झालं तरी भगवंत त्याला व्यापून उरलेला असतो. त्यामुळे त्याची गती, त्याची परम गती त्याला वैकुंठ प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून श्रीकृष्ण अगदी ठामपणे अर्जुनाला सांगतात, तू अखंड नामस्मरण करून स्वतःच्या व्यक्तित्वाला अखंड बुडवून टाक माझ्या नामस्मरणात. म्हणजे अंतसमयी तू काहीही केलं असलं, तुझं शरीर नष्ट झालं, घट माती आहे, माती मातीमध्ये मिसळली की त्याच्या आतलं जे प्राणशक्ती आहे ती चितशक्तीमध्ये मिसळून जाईल आणि ही चितशक्ती ब्रह्मशक्तीमध्ये मिसळून जाईल. त्यामुळे तू शेवटी मलाच येऊन पोचशील. फक्त तू स्वतःला माझ्या नामस्मरणात आणि माझ्या भक्तीत अकंठ बुडवून ठेवलेलं पाहिजे. आणि ही गोष्ट सगळ्यांना पटत नाही, समजत नाही, समजली तरीही ती वाढत नाही, कारण सद्गुरु कृपेचा अभाव. आणि म्हणून सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. गुरु चरणी ठेविता भाव, गुरु चरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव. म्हणून गुरुसी भजावे, म्हणून गुरुसी भजावे, स्वध्यानासी आणावे. देव गुरुपाशी आहे, देव गुरुपाशी आहे, वारंवार सांगू काय, वारंवार सांगू काय. तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी, देव भेटे जनी वनी, देव भेटे जनी वनी, देव भेटे जनी वनी. देव जनात आणि वनात सगळीकडे भेटतो. जनी वनी म्हणजे चराचरात, आणि चराचरात परमेश्वराला बघणं हीच जनसेवा, हीच ईश्वर सेवा. आणि हेच ज्ञान सद्गुरू आपल्याला देतात. सद्गुरू दररोज सकाळी आपल्याला साधना, दिवसभर सेवा आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग म्हणजे चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरित करतात आणि जागृत करतात द्वैताकडून अद्वैताकडे जाण्यासाठी, देहबुद्धीतून आत्मबुद्धीकडे जाण्यासाठी. आणि मग भक्त तयार होतात. आणि असाच भक्त शिरोमणी सूरदास हा जन्मांध होता, म्हणजे जन्मापासूनच आंधळा होता.
हा सूरदास कलियुगात जरी सूरदास असला तरी तो सत्ययुगात, द्वापार युगात तो श्रीकृष्णाबरोबर उद्धव होता, उद्धव. आणि हाच उद्धव, तोच आत्मा, तीच शक्ती कलियुगात सूरदासाच्या रूपाने प्रकट झाले. एका लालची कुटुंबात, लालची म्हणजे त्याचे वडील जे होते ते पैशाच्या बाबतीत खूपच लालची होते आणि त्यांना जन्मांध मुलगा झाला. आता हा काय करेल, कसं करेल, झालं आता काय, पदरी पडले आणि पवित्र झाले, अशा पद्धतीने ते त्याला सांभाळत होते. सूरदास मात्र पहिल्यापासूनच त्याचा एकच सूर होता आणि तो म्हणजे भगवंत. स्वतःपासूनच म्हणजे जन्मताच आधीच्या जन्मातले कर्म जर शुद्ध असतील तर तुम्हाला हे ज्ञान लवकर प्रकट होतं, ही उपरती लवकर येते की नश्वर काय आहे, अनश्वर काय आहे. आणि ती व्यक्ती अगदी बालपणापासूनच मेडिटेटिव्ह असते आणि बालपणापासूनच ती शाश्वत आणि अशाश्वत, जे शाश्वत आहे त्याच्याच मागे लागते आणि या अशाश्वत या भौतिक जगताकडे त्या व्यक्तीचं जास्त लक्ष राहत नाही. आणि असा हा जन्मांध मुलगा प्राप्त झाल्यामुळे वडील तर दुःखी होते आणि आता आहे म्हणून सांभाळायचं म्हणून सांभाळत होते. सूरदासाला पहिल्यापासूनच भगवंताची ओढ लागल्यामुळे त्यांनी लवकरच निर्णय घेतला की आपण घर सोडलं पाहिजे आणि तपश्चर्या केली पाहिजे, वृंदावनात गेलं पाहिजे. वृंदावनाविषयी, ब्रजभूमीविषयी त्याला विशेष ओढ होती आणि त्याने अनेक वेळा सांगितलं, पण आईची आणि वडिलांची पण परमिशन काही भेटत नव्हती. एके दिवशी ते काहीतरी व्यापार करून आणलेत आणि त्यांनी त्यांची जी पैशांची जी बॅग होती, आपण त्याला वॉलेट म्हणतो, वॉलेट, ते वॉलेट त्यांनी ठेवलं, पैशांची पिशवी, आणि कुठल्या तरी कामात अडकल्यामुळे त्यांच्या लक्षात नाही राहिलं की आपण नेमकी ती कुठे ठेवली. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी शोधाशोध केली, ती पैशांची थैली ती काही सापडेना. त्यांना वाटलं कुठे गेली असेल, घरात तर हा सूरदास होता, त्याची आई होती, कुणावर संशय घ्यावा, या सूरदासला तर काही दिसत नाही, कुठे गेले असेल. आणि त्यांनी खूप आकांड तांडव केलं की कुठे गेले माझं वॉलेट, कुठे गेलं माझं वॉलेट, इथंच ठेवलं होतं, कुठे गेलं, कुठे गेलं, कुठे गेलं. फारच फारच घरातलं वातावरण डिस्टर्ब होऊन गेलं. आणि कोणी घेतलं असेल, कोणी नसेल घेतलं, याच्यावर विचार विमर्श झाला आणि इतके पैसे होते, तितके पैसे होते वगैरे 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 त्यांची चर्चा चाललेली. सूरदासांनी सांगितलं की मी तुमचं वॉलेट, मी तुमची पैशांची थैली शोधून देऊ शकतो, पण तुम्ही मला परवानगी दिली पाहिजे वृंदावनात जाण्याची, व्रजभूमीला जाण्याची.
आता हे लालची वडील ते म्हटले ठीक आहे ठीक आहे, देतो देतो, तुला परमिशन देतो, काही अडचण नाहीये, तू पण शोधून दे. मुलाने त्या सूरदासांनी ध्यानात बसलेत आणि त्यांनी दिव्य दृष्टीने बघितलं की त्यांचं ती पैशांची पिशवी एका उंदराने एका कोपऱ्यात नळ्यात ओढून नेलेली आहे. मोठा नळा असेल, त्या नळ्यात ओढून नेलेली आहे. सूरदासांनी जेव्हा हे त्याच्या वडिलांना सांगितलं तेव्हा त्याच्या वडिलांनी खरोखर तिथं शोधण्याचा निर्णय घेतला आणि तो नळा उकरल्याबरोबर थोड्याशाच आत गेल्याबरोबर पैशांची थैली त्याच्यात सापडली आणि खरोखर ती उंदराने ओढून नेलेली होती हे सिद्ध झालं. आता ठरल्याप्रमाणे सूरदास म्हणे आता मला व्रजभूमीत जायचंय, मला वृंदावनात जायचंय, मला गोवर्धनाची पूजा करायची आहे. वडील म्हटले अरे अजून किती लहान आहेस तू, अजून थोडासा मोठा हो मग जा. आणि आई पण हट्ट करायला लागले. मग आता सूरदासाला परत प्रश्न पडला की आता काय करायचं. सूरदासाने सांगितलं मी तुम्ही सांगतायत म्हणून थांबतो, पण मी जर थांबलो तर तुमच्या पैशांची जी पिशवी आहे ती परत गायब होऊन जाईल म्हणे. आता वडील लालची, आणि वडील लालची असल्यामुळे बरं जा म्हणे, तुला जायचं तर जा, पण ती पैशांची थैली काही गायब होऊ देऊ नको. आणि पडत्या फळाची आज्ञा मानून सूरदास निघालेत आणि सरळ व्रजभूमीत गेलेत. व्रजभूमीत गोवर्धनाची प्रदक्षिणा करावी आणि राधा राणीच्या भक्तीत तल्लीन होऊन जावं, श्रीकृष्णाची आराधना करावी, हा त्यांचा उपक्रम चालू होता. दिवस गेलेत, वर्ष गेलेत, हजारो लाखो वेळा प्रत्यक्ष श्रीकृष्णाने राधा राणीने त्यांना सदेह दर्शन दिलेलं, सदेह दर्शन दिलेलं. पण जेव्हा पहिल्यांदा दर्शन देण्याची वेळ आली तेव्हा श्रीकृष्ण राधा राणीला म्हटले, तू या भक्ताला, हा दिसायला असा आंधळा आहे पण भलता चॅप्टर आहे बरं का म्हणे, तुला जर पकडलं तर सोडणार नाही म्हणे. आणि असं म्हणताच जन्मांध सूरदासांना राधा राणी कोणत्या ठिकाणी आहे याचा क्लू मिळाला आणि त्यांनी पटकन झडप मारले राधा राणीच्या पायांवर. राधा राणीने पाय मागे घेतले, तिची पायल, तिची पायातली साखळी मात्र, तिची साखळी मात्र सूरदासांच्या हाताला लागली. श्रीकृष्ण आणि राधा राणी तर निघून गेलेत, पण सूरदासाला पक्की गॅरंटी होती की ही पायल घ्यायला, ही साखळी घ्यायला तुम्हाला परत यायलाच लागेल. आणि पुन्हा त्यांनी साधना आणि त्यांचं नामस्मरण सुरुवात केली. शेवटी श्रीकृष्णाला आणि राधा राणीला प्रकट व्हावं लागलं. दोघंही प्रकट झालेत, दोघंही प्रकट झालेत. श्रीकृष्णाने सूरदासाच्या डोळ्यावर हात फिरवला आणि डोळे उघड म्हटल्याबरोबर त्या जन्मांध सूरदासाला सगळं लखलखीत दिसायला लागलं, सगळं दिसायला लागलं.
सगळीकडे आनंदी आनंद झाला. आणि आता आता तरी राधा राणीची साखळी, पायातली साखळी परत कर असं म्हटल्यावर सूरदासांनी ती साखळी परत केली आणि श्रीकृष्ण राधा राणी दोघंही सूरदासावर खुश झाले. त्यांनी विचारलं की तुला काय हवं आहे, तुला काय हवं आहे? त्यांनी सूरदासांनी आजूबाजूला बघितलं आणि सांगितलं, तुम्ही मला दिसलेत, हे जग ज्याने निर्माण केलं जगन्नियंता, त्या जगन्नियंत्याचं दर्शन झाल्यानंतर मला या जगाकडे पाहायची इच्छा नाही, माझी दृष्टी तुझ्यावरच स्थिर राहू दे आणि त्यामुळे मला परत आंधळ करून टाक, परत आंधळ करून टाक, मला हे जग, हे भौतिक जग बघायचंच नाहीये, मला माझी दृष्टी फक्त तुझ्यावर आणि तुझ्यावरच स्थिर राहू दे. आणि असं म्हणून श्रीकृष्ण सूरदासांनी परत अंधत्व स्वीकारलं. लक्षात घ्या, हे अंधत्व परत स्वीकारण्यामागे त्यांचा उद्देश काय आहे? अरे या जगाकडे पाहण्यात काय अर्थ आहे? जो जगन्नियंता आहे, ज्याने जगाला निर्माण केलेला आहे, त्याच्यावर माझी दृष्टी स्थिर राहावी आणि अशी अंतर्दृष्टी माझी स्थिर तेव्हाच राहील जेव्हा या बाहेरच्या जगाकडे माझं लक्ष असणार नाही. हा आशीर्वाद त्याने मागून घेतला. अगदी तुम्ही सुद्धा जन्मांध होण्याची गरज नाहीये, तुम्ही नशीबवान आहात, तुम्हाला हे भौतिक डोळे मिळालेले आहेत, पण मनाने या भौतिक जगावरचं लक्ष कमी करून अंतर जगतात अंतर्दृष्टीने भगवंताला स्वतःच्या आत स्वतःच्या हृदयात पाहण्याची दृष्टी तुम्हाला सद्गुरूच्या कृपेने प्राप्त व्हावी या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.